लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक मोठी बातमी समोर येते. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितली तारीख. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले. लाडक्या बहिणींचे मोठं श्रेय असल्याचं मानलं जाते, कारण निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची महायुती सरकारने घोषणा केली आणि अशातच पुन्हा निवडून आल्यास 1500 ऐवजी 2100 रुपये देणार असं आश्वासन जाहीरनाम्यात महायुतीने दिलं. त्यावरूनच राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना 2100 रुपये कधी देणार याची लाडक्या बहिणी वाट बघत आहेत, असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हणत सरकारला सवाल केला आहे. याबरोबरच मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उत्तर दिलं आहे. सभागृहात फडणवीस यांनी म्हटलंय की विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आम्ही जी आश्वासनं दिली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्या त्या सर्व योजना सुरू राहतील. राज्यातील ज्या सर्व लाडक्या बहिणींनी निवडणुकीत महायुती सरकारवर प्रेम दाखवलं त्या लाडक्या बहिणींच्या खात्यात अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेची डिसेंबर महिन्याचा हप्ता टाकण्यात येणार आहे, असं वक्तव्य करत devendrafadnavis यांनी सभागृहाला आश्वस्त केलंय. पुढे devendrafadnavis असंही म्हणाले की लाडकी बहीण योजना सुरू झालेली बंद होऊ देणार नाही. ज्या योजनेसाठी कोणतेही निकष बदलण्यात आलेले नाहीत, पण ज्यांनी चार चार खाते उघडली आहेत त्यामुळे लाडक्या बहिणींचा पैसा योग्य प्रकारे गेला पाहिजे, कारण तो आपल्या जनतेचा पैसा आहे. त्याचा गैरवापर किंवा योजनेचा चुकीचा वापर होत असेल तर ते समोर आलंच पाहिजे, असंही devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.